याच्यात सर्वप्रथम तुम्हाला दावतोय, पाणी घेऊन घेऊ आपण, थोडं पाणी घेऊ. पाणी घेतलेलं आहे आणि कार्बोनेटचा खडा जर घेतोय तर आपण याच्यात अशा प्रकारे टाकायचा आहे आपल्याला. आणि टाकल्यानंतर तुम्ही पाहू शकता आपल्याला थोड्या प्रमाणात पाणी टाकायचं आहे. पाणी टाक असं पाणी टाकल्यानंतर हे जे झाकण आहे ते आपल्याला असं करून घ्यायचं आहे ना, असं हलवायचं आहे, जेणेकरून याच्यात गॅस निर्माण होईल. गॅस निर्माण झाले की आपल्याला विज्ञानचं पुस्तक होतं, विज्ञानच्या पुस्तकामध्ये आपण शाळेत शिकलेलो आहे, तर तुम्ही पाहू शकता असं हलवून घ्यायचं आहे आणि अशा रीते आता असं लायटरनं दाबायचं आहे. तर अशा रीते तुम्ही पाहू शकता आवाज कसा होतोय मित्रांनो. घरगुती जुगाड आहे आपण. नमस्कार शेतकरी मित्रांनो, समाधान काळे शेतकरी मित्र यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. व्हिडिओमध्ये नवीन असाल तर बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन येऊ शकतो. मित्रांनो, शेतकरी जुगाड आहे, तुम्ही पाहू शकता आपण जंगली प्राण्यांना पळवण्यासाठी जुगाड आहे. तर आपण टाकाऊ टाकाऊ याच्यापासून आपण हे जुगाड बनवली, तोप बनवले मित्रांनो. वांदर असेल, जंगली डुक्कर असेल किंवा वनगाय असेल, रोई असेल, पळवण्यासाठी आपण टाकाऊ टाकाऊ प्लास्टिक पी व्ही सी पाईपापासून आपण ना तोप बनवलेली आहे, घरच्या घरी बनवलेली मित्रांनो. आपल्याकडे तुम्ही पाहू शकता साहित्य होतं, एक लायटर आहे, तर आपल्या घरी पन्नास साठ रुपयाचं लायटर असतं, ते लायटर लावलेलं आहे, एक झाकण लावलेलं आहे बनबूस आणि अडीच इंची पाईप घेतलेला आहे आपण, दीड फूट अडीच इंची पाईप घेतलेला आहे आणि एक ते अडीचचं रेडूसर घेतलं आहे. तुम्ही पाहू शकता समोरून एक इंची पाईप आहे आणि मागून अडीच इंची पाईप आहे. तर एक इंची अडीचचं रेडूसर आहे, अडीच इंची पाईप आहे, बनबूच आहे आणि लायटर आहे मित्रांनो, तुम्ही पाहू शकता. आणि एक अडी अडीच इंची पाईपाचा तुकडा टाकलेला आहे आणि ड्रिलच्या साहाय्याने आपण सोळा एम एमचं होल मारलेलं आहे, पाहू शकता तुम्ही. टेकअपच्या साहाय्याने आपण ड्रिल असतं तर ते त्याच्या साहाय्याने आपण होल पाडून घेतलं आहे. आणि पुढे समोर एक इंची पाईप आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही, समोर आहे एक आणि अडीचचं रेडूसर आहे. घरच्या घरी प्लास्टिक आपले जे टाकाऊ पाईप असतील त्याच्यापासून आपण जुगाड बनवलेला आहे. आता कॅल्शियम कार्बोनेट, तर तुम्ही पाहू शकता मित्रांनो, कॅल्शियम कार्बोनेटचा हा खडा आहे,
पन्नास ते साठ रुपयात आपला जुगाड झालेला आहे.
बनलेला आहे. आणि आपल्याला लागणारं साहित्य म्हणजे सोल्युशन लागलेलं आहे. तीस ते चाळीस रुपयाची बाटली भेटती सोल्युशनची, तर आपल्याकडे ज्या प्रकारे असू शकतं ते आणू शकतो आपण. आपल्याकडे एक दहा रुपयाची सुद्धा होती आणि एक तीस रुपयाची आणलेली आहे. तर आपल्याकडे जे अवेलेबल असेल ते आणू शकता. आणि आपल्याला साहित्य लागणारं मित्रांनो पाणी, तर आपण पाणी बिसलरीमध्ये पाणी भरून आणलेलं आहे. आणि कार्बोनेट आपल्याला कार्बोनेटचा एक खडा आहे, तर तुमच्याकडे जर अवेलेबल भेटू शकतो तर आपण पावशेर आणलेला मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. तुमच्याकडे जर भाव असेल तर तुम्ही त्याप्रमाणे आणू शकता. पन्नास रुपये पावशेर असेल, चाळीस रुपये पावशेर असेल किंवा किलो पण असू शकतो, तुम्ही त्या प्रकारे आणू शकता. तर काय करायचं आहे, कार्बोनेटचा खडा आपल्याला याच्यात टाकायचा आहे आणि वरून पाणी टाकायचं आहे. आता तुम्ही पाहू शकता आपण याच्यात सर्वप्रथम तुम्हाला दावतोय, पाणी घेऊन घेऊ आपण, थोडं पाणी घेऊ.
पाणी घेतलेलं आहे आणि कार्बोनेटचा खडा जर घेतोय तर आपण याच्यात अशा प्रकारे टाकायचा आहे आपल्याला. आणि टाकल्यानंतर तुम्ही पाहू शकता आपल्याला थोड्या प्रमाणात पाणी टाकायचं आहे. पाणी टा असं पाणी टाकल्यानंतर हे जे झाकण आहे ते आपल्याला असं करून घ्यायचं आहे ना, असं हलवायचं आहे, जेणेकरून याच्यात गॅस निर्माण होईल. गॅस निर्माण झाले की आपल्याला विज्ञानचं पुस्तक होतं, विज्ञानच्या पुस्तकामध्ये आपण शाळेत शिकलेलो आहे, तर तुम्ही पाहू शकता असं हलवून घ्यायचं आहे. आणि मित्रांनो तुम्ही पाहू शकता आपल्यासमोर वांद्र आहे आणि वांद्र आपण याच्या साहाय्याने पळवून लावलं मित्रांनो. पाहू शकता तुम्ही लाईव्ह आहे. आता हे पाहू शकता की किती प्रमाणात वांद्र निंबाच्या झाडावरून पळताय मित्रांनो. या झाड घे, चाल पुढे पुढे पुढे. चालू व्हिडिओ. मित्रांनो पाहू शकता तुम्ही आपल्यासमोर वांद्र आहे आणि याच्या साहाय्याने आपण वांद्र पळवण्याचा प्रयत्न करतोय. जी shetkari jugaad मित्रांनो, हे पहा आपण टाकलंय, आता हे हलवून घेतोय, आपण हलवतोय आणि तिकडे जाऊन वांद्र पळवतोय मित्रांनो. चला तुम्ही आपण जाऊ शकतो की वांद्र कशा रीती पळताय. ये पुढे ये पुढे ये ये पुढे ये पुढे. पाहू शकता मित्रांनो तुम्ही अशा रीती आपण वांद्र पळवतोय तोपच्या साहाय्याने. फक्त आपल्याला पाण्याचा हे करायचं आहे मित्रांनो, पाणी घ्यायचं आहे आपल्याला. बाटली उचलू, आपल्याला हलवून घ्यायचं आहे. असं हलवल्यानंतर वांद्र पहा आपण डायरेक्ट वा शेताच्या बाहेर वांद्र काढलंय मित्रांनो. तुम्ही पाहू शकता तीस ते चाळीस रुपयामध्ये जुगाड झालेला आहे आपला. पण वांद्र पाहू शकता तुम्ही चाळीस ते पन्नास वांद्र आहे, तर कशा रीती आपण पळवून मारतोय. फक्त आवाज पहा आणि वांद्र पळताना पहा तुम्ही. झोपला होता दिसताय वांद्रेच्या. हे पाहू शकता मित्रांनो तुम्ही वांद्र कशा रीती पळताय. अशा रीती वांद्र पळता मित्रांनो. व्हिडिओ आवडला शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत जुगाड पोहोचवा मित्रांनो. तर व्हिडिओ पोहोचवायचं प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत काम मित्रांनो तुमचं तुमचं आहे. व्हिडिओ आवडला शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.